हुपरी नगरपरीषदेच्या वतीने मान्सून पूर्व कामांची पूर्तता करण्यात येत आहे. या अंतर्गत शहरामधील सर्व मुख्य ओढे व नालेमधील कचरा गाळ जेसीबीच्या सहाय्यानं काढण्यात येत आहे. शहरामधील सर्व नाले गटारी साफ करून वाहत्या करण्यात येत आहेत, जेणेकरून मोठ्या पावसामुळे गाणी पाणी तुंबून ठिकठिकाणी रस्त्यावर अथवा घरांमध्ये पाणी येणार नाही याची नगरपरिषदकडून दक्षता घेण्यात येत आहे. सदर नाले साफसफाई करत असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक बॉटल कचरा दिसून आलाय. त्यामुळे पावसाळ्यामध्ये पाणी तुंबून राहण्याचा धोका जास्त आहे. त्यास अनुसरून हुपरी नगरपरिषदेमार्फत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की प्लास्टिक बॉटल्स, प्लास्टिक कव्हर्स, घरगुती कचरा गटारीमध्ये अथवा उघड्यावर न टाकता नगरपरिषदेच्या घंटागाड्यांमध्ये टाकण्यात यावा. तसेच पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले असल्याने साथींच्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी नागरिकांनी घाबरून न जाता केवळ साध्या सोप्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा अंमल करावा. जसे की आपले शरीर कायम कोरड्या अवस्थेमध्ये ठेवावे, घरातीमधील टाक्यांवर झाकण लावून घेणे, वारंवार टाक्या स्वच्छ करून घेणे, दारामध्ये पाणी साठवून न ठेवणे, खिडक्यांना जाळ्यांचा वापर करणे, मच्छर अगरबत्ती, मच्छरदाणी, रिपेलेंट मलम यांचा वापर करणे, आपल्या घरातील फ्रीज, कूलर इत्यादी वेळोवेळी स्वच्छ करून घ्यावे, जेणेकरून पाणी साठवून डासांचा प्रादुर्भाव होणार नाही. सर्वांनी पिण्याचे पाणी उकळून व गाळून प्यावे. तसेच आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. सर्दी, ताप, खोकला, घसादुखी इत्यादी त्रास जाणवू लागल्यास टाळाटाळ न करता तात्काळ डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध व नियमित उपचार करून घ्यावा, असे आवाहन हुपरी नगरपरिषदेच्या वतीनं करण्यात आलंय. या नाले गटारी साफसफाई नगरपरिषदेचे आरोग्य विभागचे अभियंता प्रसाद पाटील, लिपिक उदय कांबळे, शुभम वाघिले यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.